नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या भेटीला एक नवीन मालिका आली आहे, लपंडाव. या मालिकेत आई कुठे काय करते फेम यश म्हणजेच अभिषेक देशमुख याची बायको स्टार प्रवाहावरील लपंडाव या नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. अभिषेकची बायको म्हणजेच कृतिका पहिल्यांदाच या मालिकेत मुख्य भूमिकात झळकणार आहे. ती या मालिकेत सखी हे पात्र साकारत आहे. अभिषेकने कृतिकाचे भरभरून कौतुक करत एक पोस्ट शेअर केली आहे. नवीन मालिकेसाठी खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. आजपासून नवीन सुरुवात होते आणि ती चांगलीच होणार. अगदी लहानपणापासून तू नृत्य शिकलीस, अभिनय केलास, तुझं कलेवरचं प्रेम, श्रद्धा, आत्मीयता सिद्ध केलीस, पुढेही करशील. आयुष्यातल्या कटू आव्हानांना जिद्दीने तोंड देत एकटीच्या बळावर तू वेगवेगळ्या माध्यमातून काम केलंस. अनेक संधी मिळाल्या, काही हुकल्या. हा संधी आणि संघर्षांचा लपंडाव ह्या क्षेत्रात कुणाला चुकलाय? आता टेलिव्हिजनच्या माध्यमातून सुरुवात होते आहे. हा मालिकेचा प्रवास किती असतो हे कुणालाच ठाऊक नसतं आणि हीच त्याची गंमत असते. हेही सोपं नसतं, पण ते एन्जॉय करायचं. आपण ह्या प्रवाहाचा आनंद घ्यायचा. कधी मिळत नसेल तर तो शोधायचा. दररोज आत्तापर्यंत तू फक्त स्वतःशी स्पर्धाच केलीस आणि पुढे आलीस. आत्ताही तेच करशील याची खात्री आहे. Proud of you. अशी पोस्ट शेअर करत अभिषेकने कृतिकाचे भरभरून कौतुक केले. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.